नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. Shiv Sena शिंदे गटाचे मनीष काळजे यांच्यासह त्यांच्या ड्रायव्हरवर सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की, दिनांक 23 मार्च 2024 रोजी सात रस्ता येथील स्टार हॉटेलमध्ये यातील फिर्यादी स्टार हॉटेलचे मॅनेजर वसीम अब्दुल गफार पेशवाम, वय वर्ष 22, राहणार न्यू तिरे फॉरेस्ट, सोलापूर हे हॉटेलमध्ये कामकाज करत असताना साधारण रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास मनीष काळजे हे त्यांच्या ऑफिसमध्ये जात असताना त्यांच्या गेटच्या समोर कोणीतरी मोटारसायकल लावली होती. त्यावेळेस मनीष काळजे यांनी सदर मोटारसायकलीला लाथ मारून मोटारसायकल खाली पाडली व त्यानंतर मनीष काळजे व त्यांच्या गाडीचा ड्रायव्हर हे दोघे स्टार हॉटेलमध्ये आले आणि मनीष काळजे यांनी फिर्यादी वसीम याला, तुला कळत नाही का, तुझ्या कस्टमरच्या गाड्या आमच्या ऑफिसच्या गेटसमोर लावायच्या नाहीत, असे रागाने बोलून यातील फिर्यादी वसीम याच्या गालावर चापट मारली व शिवीगाळ केली. इतकेच नव्हे तर तुझे हॉटेल जाळून टाकेल, यापुढेही तुम्ही इथेच कसा धंदा करताय ते मी बघतोच, असे म्हणाले. तसेच मनीष काळजे यांच्या गाडीचा ड्रायव्हर याने देखील फिर्यादीला शिवीगाळ करून चापट मारली. त्या दरम्यान फिर्यादीच्या हॉटेलमधील कामगार विकी यांनी फिर्यादी वसीम याच्या रेडमी कंपनीच्या काळा रंगाच्या मोबाईलवरून सदर घटनेचे चित्रीकरण करत होते. त्यावेळेस मनीष काळजे यांनी अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करत माझी शूटिंग काढतोस का, असे म्हणून यातील कामगार विकी याच्या हातातील मोबाईल हिसकावून घेऊन निघून गेले. त्यानंतर लगेच यातील फिर्यादी वसीम हा स्टार हॉटेलचे मालक मुबीन वड्डो, राहणार मुस्लिम पाच्छापेठ यांना खासीम जकलेर यांच्या मोबाईलवरून फोन करून बोलावून घेतले व घडलेली हकीकत सांगितले. त्यानंतर फिर्यादी वसीम पेशवामाम व स्टार हॉटेलचे मालक हे सदर घटनेबाबत फिर्याद देण्यासाठी सदर बाजार पोलीस ठाणे येथे गेले व फिर्यादी दिली, असे यातील फिर्यादींचे म्हणणे आहे. दरम्यान यातील फिर्यादी वसीम अब्दुल गफ्फार पेशवाम यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मनीष काळजे व त्यांच्या ड्रायव्हर यांच्यावर भादवी कलम 323, 327, 504, 506 व 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आले असून यासंबंधी पुढील तपास सदर पोलीस बाजार.